HM GHATMATA NEWS.
नमस्कार. सालाबादप्रमाणे आपल्या गावचे ग्रामदैवत श्री सिद्धनाथाची यात्रा रविवार दिनांक 20/4/2025 ते 22/2/4025 अखेर संपन्न होत आहे. या यात्रेनिमित्त आपल्या गावामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. पहिलं सिद्धनाथाचा अभिषेक, त्यानंतर दंडस्थान व त्याच रात्री ठीक 9 वाजता लहान मुलांचा डान्स स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे व 21 तारखेला संध्याकाळी ठीक 9 वाजता तुफान ऑर्केस्ट्रा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. 22 तारखेला छाया आगर नागसकर यांचा लोकनाट्य तमाशा सकाळी व संध्याकाळी हा तमाशा आयोजित केलेला आहे आणि भव्य आणि दिव्य अशा कुस्ती मैदान आयोजित केलेलं आहे. या कुस्ती पहिली कुस्ती 75,000ची पैलवान शंकर माने वारणा व मोहित पटेल इचलकरंजी या पैलवानाची कुस्ती 75,000ची पहिली कुस्ती आयोजित केलेली आहे. ही कुस्ती विकास संपत ढेबे. पहिली कुस्ती 75,000ची पैलवान विक्रांत कुमार हरियाणा विरुद्ध पैलवान हरीश पंजाब यांच्या विरुद्ध पहिली कुस्ती 75,000ची व दुसरी कुस्ती पैलवान सागर तामखडे राहणार कोल्हापूर यांच्या विरुद्ध पैलवान लाले यादव उत्तर प्रदेश ही 2 नंबरची कुस्ती 51,000ची आहे व 3 नंबरची कुस्ती 35,000ची पैलवान किरण शिसा पलूस व पैलवान वर्धमान लट्टे कोल्हापूर यांची आहे व चौथी कुस्ती पैलवान स्वराज तामखडे गंगावेस तालीम कोल्हापूर यांच्या विरुद्ध प्रदीप देशमुख वारणा ही कुस्ती 25,000ची आहे. याचप्रमाणे भरपूर कुस्त्या व भव्य आणि दिव्य अशा कुस्तीचे आयोजन आपण केलेलं आहे. यासाठी आपण सर्वांनी आपल्या गावचे ग्रामदैवत सिद्धनाथाच्या यात्रेसाठी सहभाग घेऊन सर्वांनी आपलीच यात्रा म्हणून यामध्ये सहभाग घ्यायचा आहे. तुरची, ढवळी, निमणे, वंजारवाडी, आनंदपूर, हनुमानपूर येथील सर्व भाविभक्तांनी या यात्रेसाठी उपस्थित राहून यात्रेची शोभा वाढवावी ही नम्र विनंती.
सालाबाद प्रमाणे सिद्धेश्वर देवाची यात्रा अष्टमी अतिशय चांगल्या पद्धतीनं, मोठ्या पद्धतीने साजरी होते. त्याच पद्धतीने यावर्षी सुद्धा सिद्धेश्वर देवाची यात्रा अष्टमी उद्या 20 4/2025 पासून 22/2025 पर्यंत ही यात्रा संपन्न होते. या यात्रेमध्ये 20 तारखेला रेकॉर्ड डान्स स्पर्धा, संध्याकाळी 12 नंतर दंडस्थान आणि सकाळी नेहमीप्रमाणे दुपारी 2 वाजल्यापासून श्रीचा नैवेद्य, त्यानंतर संध्याकाळी कोल्हापूरचा तुफान म्युझिकल नाईट हा ऑर्केस्ट्रा 9:30 ते 1 पर्यंत, त्यानंतर 22 तारखेला सकाळी श्रीच्या पालखीची भव्य अशी मिरवणूक, त्यानंतर आणि सासणं, त्यानंतर सकाळी 11 वाजता छाया नागजकर यांचा लोकनाट्य तमाशा व 4 वाजता कुस्त्याचं भव्य असं जंगी मैदान आश्रमशाळेच्या ग्राउंडवरती संपन्न होणार आहे. त्यानंतर संध्याकाळी लोकनाट्य तमाशा रात्री 9:30 वाजता 22 तारखेला तमाशाच्या समारोपानं या ठिकाणी यात्रेचा 22 तारखेला संध्याकाळी तमाशा संपल्यानंतर समारोप होणार आहे. तरी सर्व भाविकांनी या यात्रेच्या सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे आणि ज्यांनी ज्यांनी वर्गणी आपल्याला शक्य आहे त्या पद्धतीनं 500 पासून जास्तीत जास्त वर्गणी या यात्रेसाठी द्यावी. कुस्त्या ह्या मोठ्या पैलवानांच्या कुस्त्या आहेत. पंजाब, उत्तर प्रदेश, हरियाणा, महाराष्ट्र अशा राज्यातून मोठमोठे पैलवान या कुस्त्यासाठी येणार आहेत. त्या कुस्त्या पोस्टरवरती जोडलेल्या आहेत. अगदी 75,000 पासून ती शेवट 100 रुपयेपर्यंत या ठिकाणी कुस्त्या संपन्न होणार आहेत. तरी सर्वांनी या यात्रेचा लाभ घ्यावा असं यात्रा कमिटीच्या वतीनं आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.
HM GHATMATA NEWS.